शहरात पतंगांच्या मांजामुळे होणाऱ्या अपघातांचा धोका पुन्हा एकदा समोर आला आहे. स्थानिक जलम नाका परिसरातील रहिवासी ऋषभ राजेंद्र राजपूत, वय 25 वर्ष, हा युवक आज मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी सकाळी सुमारे 8:30 वाजताच्या सुमारास गंभीर जखमी झाला. जलम नाका परिसरातून दुचाकीने जात असताना अचानक रस्त्यावर ताणलेला पतंगाचा धारदार मांजा त्याच्या गळ्यात अडकल्याने हा प्रकार घडला. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार ऋषभ दुचाकीवरून नेहमीप्रमाणे मार्गक्रमण करत असताना अचानक गळ्याजवळ तीव्र वेदना जाणवली. मांजाचा ताण बसल्याने त्याच्या गळ्याला खोल जखम झाली आणि मोठ्या प्रमाणात रक्तस्राव सुरू झाला. प्रसंगाचे गांभीर्य ओळखून स्थानिक नागरिकांनी तात्काळ त्याला मदतीसाठी धाव घेतली. रस्त्याच्या कडेला थांबवून प्राथमिक स्वरूपाची मदत देण्यात आली. यानंतर जखमी युवकाला तात्काळ खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. डॉक्टरांच्या माहितीनुसार सध्या त्याची प्रकृती स्थिर असून गळ्यावरील जखमेवर आवश्यक उपचार सुरू आहेत. वेळेत उपचार मिळाल्याने मोठा अनर्थ टळल्याचे डॉक्टरांनी सांगितले. दरम्यान शहरात व उपनगरांमध्ये पतंग उडवताना वापरण्यात येणाऱ्या नायलॉन व काचमिश्रित मांजामुळे नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होत आहे. दुचाकीस्वार, पादचारी तसेच पक्ष्यांनाही अशा मांजामुळे गंभीर इजा होत असल्याच्या घटना वारंवार घडत आहेत. प्रशासनाने यापूर्वीही अशा प्रकारच्या मांजावर बंदी घातली असली तरी प्रत्यक्षात त्याचा वापर सुरूच असल्याचे चित्र आहे. या घटनेनंतर नागरिकांनी प्रशासनाने मांजाविरोधात कठोर कारवाई करावी तसेच जनजागृती मोहीम राबवावी अशी मागणी केली आहे. वेळेवर उपचार मिळाल्याने युवकाचा जीव वाचला असला तरी अशा घटनांची पुनरावृत्ती थांबवण्यासाठी प्रभावी उपाययोजना करण्याची गरज नागरिकांकडून व्यक्त होत आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.